झाडं देणार आहे काय?
आणि लावणार.
ए, सरळ बोर्ड रे.
लावायचं.
एकाने सांगायचं.
आज आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस या प्रशालेमध्ये आज 21 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय वन दिन, ज्याला जागतिक वन दिन म्हणून ओळखलं जातं, असा हा अतिशय संपूर्ण सृष्टीला, पृथ्वीला एक ऊर्जा देणारा आणि संपूर्ण मानवजातीपासून ते संपूर्ण सजीव सृष्टीपर्यंत कल्याणकारी असणारा हा वन दिन साजरा करण्यासाठी आज आपल्या प्रशालेमध्ये सामाजिक वनीकरण विभाग सांगली अंतर्गत परिक्षेत्र पलूस याचे वनपाल आदरणीय दत्तात्रय केसरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपल्या प्रशालेच्या वतीनं त्यांचं आजच्या या दिनी मी सहर्ष स्वागत करतो आणि त्याचबरोबर आपल्या प्रशालेचे आदरणीय प्राचार्य श्री एस सावंत सर, त्याचबरोबर उपमुख्याध्यापक RP Kadam sir आणि आपल्या विभागाचे या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय पर्यवेक्षक दिनेश बडगुजर सर, त्याचबरोबर पुनाजी साबळे सर आणि या राष्ट्रीय हरित सेनेअंतर्गत जे एक केंद्र शासनाचा असणारा हा जो काही उपक्रम आहे तो महाराष्ट्र शासन अंतर्गत राष्ट्रीय हरित सेना हा विभाग आपल्या प्रशालेमध्ये नेहमीच सातत्यानं वेगवेगळ्या उपक्रमाने आपण त्याच्यात सहभागी होत असतो आणि जे वनीकरण, सामाजिक वनीकरण आणि त्याचबरोबर राष्ट्रीय हरित सेना यांच्या संयुक्त विद्यमाने ज्या ज्या उपक्रमाचं आपल्याला जबाबदारी दिली जाते ते सर्व उपक्रम आपल्या प्रशालेच्या वतीनं आणि तुम्हा सर्वांच्या वतीनं आपण अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी ते साजरे करत असतो, त्याच्यामध्ये आपण सहभागी होत असतो. अशा या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी प्रशालेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून त्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि 21 जानेवारी, सॉरी, 21 मार्च हा दिवस खऱ्या अर्थानं जागतिक वन दिन म्हणून साजरा करण्याचं कारण काय होतं, तर संयुक्त राष्ट्रसंघाच्या माध्यमातून सुरुवातीला साधारणपणे 2012मध्ये पहिल्यांदा हा जो काही प्रस्ताव आहे तो संयुक्त राष्ट्रसंघाने समोर ठेवला आणि त्याला मान्यता मिळाली आणि त्यानंतर 21 मार्च 2013ला पहिल्यांदा जागतिक वनीकरण दिन, वन दिन हा साजरा करायला सुरुवात झाली. आणि मग प्रत्येक वर्षी संयुक्त राष्ट्रसंघाच्या माध्यमातून दरवर्षी एक कोणती तरी थीम घेऊन हा जागतिक वन दिन साजरा केला जातो. विद्यार्थी मित्र हो, या चालू वर्षाची म्हणजे 2025 सालची जी काही संयुक्त राष्ट्र संघाने ठरवलेली जी थीम आहे ती आहे वने आणि अन्न. अशी ही थीम घेऊन वर्षभर या जागतिक वनीकरण दिनाचे जे कार्यक्रम आहेत ते प्रशालेमध्ये सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आणि ज्या सेवाभावी संस्था आहेत आणि जे विद्यार्थी याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने भाग घेतात त्या सर्वांच्या वतीनं वर्षभर वने आणि अन्न ही थीम घेऊन वर्षभर या विविध उपक्रमांचं सादरीकरण केलं जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्याकडे उपस्थित असणारे वन क्षेत्रपाल आदरणीय दत्तात्रय केसरे साहेब यांच्या हस्ते आणि आपल्या विभागाचे पर्यवेक्षक यांच्या हस्ते आपण या ठिकाणी रोपं लावून आजचा जागतिक वन दिन साजरा करणार आहे. आता याच्या पाठीमागं आपल्याला माहिती आहे की वनांचं महत्त्व काही नव्यानं सांगण्याचं आपल्याला काही कारण नाही, कारण ही वनं आहेत तर तुम्ही आम्ही आहे किंवा आपली जीवसृष्टी आहे, सजीव सृष्टी आहे, पशु पक्षी प्राणी आहेत. संत तुकारामांनी म्हणलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. जेव्हा त्यांनी सांगितलं त्यावेळेचा जो विचार आहे तो अजून तुम्ही आम्ही अवलंबायला आपल्याला अजून एवढा मोठा कालावधी गेला, म्हणजे आपण अजून या गोष्टी अजून या ठिकाणी आपण प्रत्यक्षात ॲक्सेप्ट केलेले नाही आणि त्या व्हाव्यात यासाठी म्हणून ही सामाजिक वनीकरण विभाग असेल किंवा इतर वेगवेगळे विभाग असतील त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त हे जैवविविधता आणि त्याचबरोबर ही जी काही जंगलाच्या माध्यमातून आपल्याला मिळणाऱ्या ज्या काही विविध ज्या गोष्टी आहेत त्या सर्व आपल्याला मिळाव्यात हा त्याच्या पाठीमागचा एक हेतू आहे. आणि जंगलं असतील, झाडं असतील तर तुम्ही आम्ही असणार आहे ही संकल्पना, जंगलांचं महत्त्व, झाडांचं महत्त्व, वनांचं महत्त्व हे सर्वसामान्यांच्यात जावं आणि आपली जी वसुंधरा आहे, आपली जी पृथ्वी आहे ती व्यवस्थित राहावी आणि त्याच्यासाठी म्हणून हा अट्टहास असतो. त्याला केंद्र शासनाच्या वतीनं आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमांच्या माध्यमातून त्या वनीकरण दिनाचं आणि त्याचबरोबर त्याच्या अंतर्गत येणाऱ्या अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांचं हे वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी शालेय स्तरावरती असतील किंवा अन्य स्तरावरती असतील या सर्व गोष्टी राबवल्या जातात. म्हणजे थोडक्यात काय, 21 मार्च हा जागतिक वन दिन आहे आणि तो आपल्या प्रशालेमध्ये या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असणारे जे वनक्षेत्रपाल आहेत त्यांचं फूल देऊन या ठिकाणी आदरणीय आपले पर्यवेक्षक बडगुजर सर यांना मी विनंती करतो की त्यांचं त्यांनी सहर्ष स्वागत या ठिकाणी करावं.
इकडे इकडे.
त्यानंतर या सगळ्या आपल्याला साथ देणारे तसंच या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाची व्यक्ती या ठिकाणी आपल्याला दिसते, रोहित दादा. त्याच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या देऊया. हा जो काही भाग आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने राखण्याचं काम हा रोहित दादा आपल्याकडे करत आहेत. म्हणून आदरणीय दत्तात्रय केसरे साहेबांना मी विनंती करतो की रोहितचा एक फूल देऊन त्यांनी या ठिकाणी यथोचित या ठिकाणी सन्मान करावा.
यानंतर उपस्थित असणारे आदरणीय या राष्ट्रीय हरित सेनेतले आपले SN Patil sir आहेत, त्यांना विनंती करतो की साबळे सरांचा या ठिकाणी फुल देऊन त्यांचा सत्कार करावा. त्याचबरोबर सदामत सरांना केवळ या ठिकाणी हा औपचारिकपणा न ठेवता हा शालेय स्तरावरती कार्यक्रम घेण्याचा मुख्य हेतू काय, तर देशाचे भविष्यातले तुम्ही सुजाण नागरिक आहात आणि देशाचं भवितव्य हे तुमच्यावरती असणार आहे आणि म्हणून तुमच्यामध्ये हा जो विचार आहे तो या संस्कारक्षम वयामध्ये हा आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचावा आणि हाच विचार घेऊन तुम्ही आम्ही वाटचाल करावी आणि जी आपली वसुंधरा आहे, जी पृथ्वी आहे, त्या पृथ्वीचं संरक्षण आणि संवर्धन वनांच्या माध्यमातून आपण करावं आणि ती जबाबदारी तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून घ्यावी, अशा प्रकारचा एक शासनाचा किंबहुना तुमच्या आमच्या भवितव्याचा हा जो हेतू आहे तो हेतू समोर ठेवून संयुक्त राष्ट्र संघ असेल किंवा संपूर्ण विश्वभरामध्ये, संपूर्ण जगामध्ये वर्ल्ड फॉरेस्ट डे म्हणून हा 21 मार्च हा साजरा केला जातो आणि त्याच्यासाठी बाळांनो तुम्ही आम्ही कटिबद्ध राहूया. यानंतर या ठिकाणी वृक्षांचं आपण रोपण करतोय, वृक्ष लागवड या ठिकाणी करतोय, झाडं लावून आपण या जागतिक वनदिनाचे या ठिकाणी सुरुवात आपल्या या ठिकाणी होईल. त्यानंतर एक दोन मुलं आपल्याला वनांचं महत्त्व सांगणार आहेत आणि त्यानंतर मग आपण या ठिकाणचा कार्यक्रम पूर्ण होईल. त्यामुळे तुम्ही थोडा वेळ या ठिकाणी आहे तसं शांत राहा. त्यानंतर काही मुलं घोषणा देतील.
Malame sir, SN Patil sir, DS Patil sir यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. आणि त्यामुळे पहिल्यांदा मलमे सरांचं गोड कौतुक रोहित. त्यानंतर आपले आजचे प्रमुख पाहुणे करतायत.
पाणी होतं त्याला, पाणी होतं. हा, असू द्या, असू द्या, असू द्या. हां हां, तिकडे बघा. पाणी.
ठीक आहे.
खाली बस.
या प्रशालेमध्ये जो आपण आता वृक्षारोपण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली, त्या सामाजिक वनीकरणाबद्दल आणि एकूणच जागतिक वनदिनानिमित्त वनाविषयी आणि त्याचबरोबर एकूणच आपली भूमिका काय असावी या संदर्भात आपल्या प्रशालेच्या माध्यमातून आपल्या काही विद्यार्थिनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. त्यामध्ये सुरुवातीला आपल्या राष्ट्रीय हरित सेनेची एक घटक विद्यार्थिनी प्रेरणा चव्हाण आपल्याला माहिती देते आणि त्या सई फाळके आपल्याशी या वन दिन आणि त्याचबरोबर सामाजिक वनीकरण याविषयी आपलं जे काही थोडेसे विचार ती व्यक्त करणार आहे ते करणार आहे. सुरुवातीला प्रेरणा चव्हाण आपल्याला माहिती सांगते.
नमस्कार, मी प्रेरणा अनिस चव्हाण, इयत्ता सातवी, तुकडी क, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूसची विद्यार्थिनी. वनसंवर्धन काळाची गरज. संत मंदिराचा कळस असणारे संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळवितो. वृक्ष वेली ही निसर्गाचा एक अविभाज्य घटक आहे. गोडीचा, सुगंधाचा, शीतल छायांचा, शुद्ध हवेचा जन्म वृक्षातूनच होत असतो. वृक्षांच्या सानिध्यात तर अनेक कवींना कविता सुचल्या. कार्वर सारखा एखादा बोलता न येणारा मनुष्यही वेगवेगळे वृक्ष वेली यांच्याशी मैत्री करून संशोधक बनला. याला इतिहास साक्ष आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते की trees are gift of God. धन्यवाद.
नमस्कार, मी सई सतीश फाळके, इयत्ता आठवी. सामाजिक वनीकरण. सामाजिक वनीकरण म्हणजे पर्यावरणीय, सामाजिक आणि ग्रामीण विकासाला मदत करण्याच्या उद्देशाने जंगलांचे व्यवस्थापन आणि संरक्षण आणि जंगलतोड केलेल्या जमिनीवर वनीकरण करणे. सामाजिक वनीकरण हा शब्द प्रथम 1976मध्ये राष्ट्रीय कृषी आयोगाने वापरला होता, जेव्हा भारत सरकारने सर्व वापरात नसलेल्या आणि पडीक जमिनीवर झाडे लावून जंगलांवरील दबाव कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. वनसंवर्धन आणि वापरासाठी लोकशाही दृष्टिकोन म्हणून याचा हेतू होता, ज्यामुळे जमिनीचा वापर उद्देशांसाठी जास्तीत जास्त होईल. मानवी वस्तीजवळील आणि मानवी क्रियाकलापांमुळे नष्ट झालेल्या वनक्षेत्रांचा विस्तार करण्याचा प्रयत्न भारत सरकारने केला. रेल्वे लाईन, रस्त्याच्या कडेला, नद्या आणि कालव्यांच्या काठावर, गावात, सार्वजनिक जमिनीत झाडे लावण्यात आली. यामागे ग्रामीण भागात इंधनाची उपलब्धता वाढवणे आणि मातीची धूप रोखणे हे उद्दिष्ट होते. म्हणून तर झाडे लावू, झाडे जगवू, पर्यावरण आपले सुरक्षित व सुंदर ठेवू. धन्यवाद.
खूपच छान. या सर्वांनी मोठ्या आवाज. तर विद्यार्थी मित्र, झाडे लावू, झाडे जगवू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. आणि त्याचं महत्त्वाचं कारण काय, तर पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन आपण या जीवसृष्टीसाठी किंवा या वसुंधरेसाठी काही घोषणा आपण देतोय, त्या सर्वांनी मोठ्या आवाजात म्हणाय. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा.
वृक्ष लावा जीवन वाचवा.
वृक्ष लावा जीवन वाचवा.
वृक्ष लावा जीवन वाचवा.
वृक्ष लावा जीवन वाचवा.
कावळा म्हणतो काव काव.
कावळा म्हणतो काव काव.
कावळा म्हणतो काव काव.
कावळा म्हणतो काव काव.
आता तरी माणसा झाडे लाव.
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 झाडे लावा झाडे जगवा. वृक्ष लावा जीवन वाचवा. यानंतर.
आज आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरामध्ये आंतरराष्ट्रीय वन दिन आपण ज्यावेळेस साजरा केला, त्या कार्यक्रमासाठी आपल्याकडं पाहुणे म्हणून आलेले वन विभागाचे दत्तात्रय केसरे साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक हे सावंत सर, उपमुख्याध्यापक आरती कदम सर, तसेच पर्यवेक्षक बडगुजर सर, साबळे सर व उपस्थित सर्व शिक्षक या सर्वांचे आभार. त्याचबरोबर तुम्ही सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर आत्ता विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून ज्यांनी इथं भाषण केले असे हरित सेनेचे विद्यार्थी, त्याबरोबर आपल्या हरित सेना विभाग या सर्व विद्यार्थ्यांचं व आपले रोहित दादा यांचे आभार.